नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. तर आज आपण बघणार आहोत की विश्वकर्मा फॉर्म, ज्याला म्हणतात सिलाई मशीन फॉर्म, वेगवेगळ्या प्रकारचे लोक नाव देतात. हा फॉर्मला एडिट, जर काही माहिती चुकली असेल तर त्या फॉर्मला एडिट कसं करायचं घरी बसल्या फक्त 2 मिनिटात, तर बघूया. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंक जाऊन होम पेजला ओपन करायचं आहे तुम्हाला. होम पेज होताच लॉग इन याच्यावर जाऊन अप्लिकंट लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. यात तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर OTP येणार, OTP टाकायचा आहे. इथे अप्लिकंट नेम दिसत आहे आणि अप्लिकेशन रिझनही दिसत आहे आणि अप्लिकेशन रिजेक्ट झाली आहे. आता या अप्लिकेशनला एडिट कसं करायचं, म्हणजे याच्यात काहीतरी माहिती चुकली आहे, जसं याचं रिझन आहे की हे आपल्या एरियामधले नाही, तर म्हणजे यांचं ग्रामपंचायत वगैरे सिलेक्शन चुकलेलं आहे. आता हे कसं करायचं, एडिट your अप्लिकेशनमध्ये क्लिक करायचं आहे आपल्याला. तुमच्यासमोर पर्सनल डिटेल ओपन होणार, तर तुम्हाला चेक करायचं आहे की तुम्ही भरलेली माहिती सगळी बरोबर आहे का. Full name, father name, date of birth, category, disability हे सगळं डिटेल बरोबर आहे की नाही हे एकदा रीचेक करायचं आहे. हे होताच तुम्हाला मग ॲड्रेस डिटेल येणार, ते चेक करायचं आहे. यानंतर तुम्हाला पॅन कार्ड नंबर चेक करायचा आहे, बरोबर आहे की नाही. फॅमिली डिटेलमध्ये ऑटोमॅटिक येत असतं, यात काहीही चेक करायची गरज नसतं.
त्यानंतर आधार ॲड्रेस, इथे तुमची ग्रामपंचायत ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे की नाही हे चेक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो ट्रेड सिलेक्ट केला आहे तो बरोबर आहे की नाही हे पुन्हा चेक करून घ्यायचं. म्हणजे एकदा जर तुम्ही फॉर्म एडिट करायला गेले तर सर्व डिटेल पुन्हा पडताळून घ्यायच्या. त्यानंतर बँक डिटेलसुद्धा आपण चेक करू. ऑलरेडी तुम्हाला माहिती दिलेली असेल, बस तुम्हाला रीचेक करावं लागेल यात, पण मी हे पुन्हा फिलअप करत आहे ह्या सगळ्या डिटेल. नंतर क्रेडिट सपोर्टमध्ये 1 लॅक टाकत आहे मी आणि लोन पर्पज कशासाठी हवं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पेज करणार. नेक्स्ट पेज केल्यानंतर सर्व गोष्टी, स्किल ट्रेनिंग, टूल किट, मग मी चेक करणार मार्केटिंग सपोर्ट. मार्केटिंग सपोर्टमध्ये सगळे चेकबॉक्स क्लिक करणार आणि नंतर या नेक्स्ट करून डिक्लेरेशन पेजवर जाणार आणि चेकबॉक्स क्लिक करून सबमिट करणार. मग मला रिसिप्ट नंबर, नवीन अप्लिकेशन नंबर जनरेट होणार आणि मला मग अशा प्रकारे माझा होम पेज दिसणार. Applicant name, number, application submitted, status आणि your form edited असं लिहून दिसणार. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.